मित्रांनो नमस्कार. Share market Investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, एखाद्या वेळेस आपण मल्टीबॅगर शेअर बघत असतो, ज्या शेअरनं भूतकाळामध्ये चांगले रिटर्न बनवून दिलेले आहेत. 5-10 वर्षापूर्वी ज्या लोकांनी त्याच्यामध्ये गुंतवणूक केली त्या लोकांना त्यांनी भरपूर रिटर्न बनवून दिलेले आहेत असं आपण पाहतो. तर आज उदाहरण एक बघूया आणि स्टॉक स्प्लिट आणि बोनस दिल्यानंतर त्याचा स्टॉकच्या किमतीवर काय परिणाम होतो हे आपण आज पाहूया. तर त्याच्या आधी एक शेअर मी तुम्हाला दाखवतो ज्यानं की पैसे किती बनवून दिले आहेत. तर हे शेअरचं नाव आहे स्टायलम इंडस्ट्रीज. ह्या शेअरची आजची किंमत आहे 1560 रुपये 90 पैसे. तुम्ही खाली तारीख बघू शकता, 28 मार्चची तारीख आहे. आणि ह्या शेअरनं पैसे किती बनवून दिले गुंतवणूकदाराला ते आज बघणार आहोत आपण. तर इथं बघा, 28 मार्च ही तारीख आहे आणि 2 एप्रिल 2009ला हा शेअर 3 रुपये 83 पैशाला होता व आज तो 1560 रुपयाला आहे. तर ह्यावेळेस जर 2009ला कोणी गुंतवणूक केली असती आणि ह्या शेअरमध्ये फक्त 10,000 जरी लावले असते, 10,000 लावले असते तर ह्या कंपनीनं आज 1560 रुपये 90 पैशाला शेअर आहे. तर की पैसे किती झाले असते, तर त्याचा जर आपण गुणाकार केला तर आपल्याला हे लक्षात येईल की ह्या कंपनीनं गुंतवणूकदाराला 40,71,600 रुपये बनवलेले आहेत. 10,000चे 15 वर्षामध्ये 40,71,600 इतके रुपये या कंपनीनं बनवले आहेत. ज्यावेळेस आपण असं पाहतो किंवा ज्यावेळेस आपण ऐकतो, मी बऱ्याच वेळेस मागेही असे शेअर मी तुम्हाला सांगितले होते की त्यांनी मल्टीबॅगर रिटर्न बनवून दिलेले आहेत. तर आपल्याला काय वाटतं माहिती आहे का, तर हा शेअर जो आहे तो 3 रुपये 83 पैशाला 2009ला होता. आणि असे शेअरमध्ये जर गुंतवणूक केली, तुम्ही इथं बघा, अशा शेअरमध्ये जर गुंतवणूक केली तर आपले पैसे बनू शकतात असं आपल्याला वाटतंय. म्हणजे 3 रुपये, 5 रुपये, 10 रुपये असे शेअरमध्ये गुंतवणूक करावी आणि मग तो जर 1500 रुपयाला, 1600 रुपयाला, 2000 रुपयाला गेला तरच पैसे बनतात असं आपल्याला वाटतंय. तर असं नाही. तर इथून इथपर्यंत ह्या कंपनीला 2009पासून ते आतापर्यंत ह्या कंपनीनं किती स्प्लिट केले, किती बोनस दिले हे आपल्याला माहीत नाही आणि त्याचा शेअरवर काय परिणाम होतो ते आता आपण बघूया. मित्रांनो, हा आहे पर्सिस्टंट सिस्टम हा शेअर. आज तो तुम्ही इथं बघू शकता की 3998 म्हणजे 4000ला हा ट्रेड होतेवेळी इथं दिसत आहे. 1.27% हा मायनस झालेला आपल्याला पाहायला मिळते. हे आपण असं रोजही असा चार्ट बघत असतो आणि असा चार्ट बघत असताना आपण हेही बघत असतो की फेस व्हॅल्यू 10ची आहे, म्हणजे भविष्यात हा स्प्लिट होऊ शकतो. आणि स्प्लिट झाला म्हणजे काय झालं हे आता बघू, कारण हा शेअर आज स्प्लिट झालेला आहे आणि आजवर त्याची जर किंमत पाहिली तर आपल्याला 4000 दिसत आहे, 3998, 4000 धरा, पण खाली फेस व्हॅल्यू अजूनही 10चीच आहे, ती अजून अपडेट झालेली नाही. तर स्प्लिट झाल्यानंतर मग काय झालं, ह्या शेअरची किंमत काल काय होती, आज 28 मार्चला जर ही 3998 आहे तर काल काय होती तर ते बघूया आपण. तर इथं बघा 28 मार्च 2024 इथं तारीख आहे आणि स्प्लिट झालेला आहे. ओल्ड फेस व्हॅल्यू काय आहे, 10ची आहे, बरोबर आहे. आणि न्यू फेस व्हॅल्यू काय आहे, 5ची आहे आणि 5ची तिथं अपडेट व्हायची राहिलेली आहे. म्हणजे फेस व्हॅल्यू जी 10 होती ती आता 5 झाली, म्हणजेच काय झालेलं आहे इथं बघू शकता तुम्ही. इथं बघा 28 मार्च 2024 आणि फेस व्हॅल्यू चेंज झाली, 10ची 5 झाली आणि रेशो काय आहे, एकाचे 2 शेअर झालेले आहेत, एका शेअरचे 2 शेअर झाले. आणि मग आधी किंमत काय होती या शेअरची, आज 4000 आहे, तर एका शेअरचे 2 शेअर झालेले, म्हणजे तुमच्याकडे जर त्याचे 10 शेअर असतील तर त्याचे 20 शेअर झालेले आहेत. आणि मग आधी किंमत काय होती, आज जर 4000 असेल तर आधी काय किंमत होती आता ते बघूया. तर इथं बघा ह्या चार्टमध्ये तुम्हाला लक्षात येईल की पर्सिस्टन्स सिस्टम इथं नाव आहे वर, बरोबर आहे. आणि ह्याची किंमत जेव्हा हा परवा पाहिलं तर 8000वर ट्रेड करत असलेला आपल्याला इथं दिसतंय, तुम्ही इथं बघू शकता 8000वर. आणि एकदम तो पडलाय किती माहिती आहे का, इथं पडलेला दिसत आहे आपल्याला, पडलाय 50% पडलेला दाखवलेला आहे इथं, मायनस 50%. तर मायनस 50% तो पडला नाही, तो स्प्लिट झाला आहे, हे अपडेट व्हायचं राहिलं. हे अपडेट झाल्यानंतर मग चार्ट कसा दिसेल तेही मी तुम्हाला दाखवतो. तर अपडेट न झाल्यामुळं हे 4000 आहे, तो 8000चा 4000वर झालेला आहे. म्हणजे एका शेअरचे 2 शेअर झाले, म्हणजेच किंमत ही अर्धी झालेली आहे. अर्धी किंमत झाल्यामुळं ते 4000चा 8000 दिसत आहे. म्हणजेच काय की जर तुम्ही 100 रुपये गुंतवलेले असतील एखाद्या शेअरमध्ये आणि 10 शेअर घेतलेले असतील, समजा 10 रुपयाला शेअर आहे आणि 10 शेअर घेतलेले आहेत, 100 रुपये गुंतवलेले आहेत आणि तो जर स्प्लिट झाला तर तुमचे 10 शेअरचे किती होतील, 20 शेअर होतील. आणि तुम्ही घेतलेला किती आहे, 10 रुपयाला घेतलेला आहे, बरोबर आहे. तर 20 शेअर झाले म्हणजे तुमचे 200 रुपये नाही होणार, शेअरची किंमत 5 रुपये होईल. शेअरची किंमत 5 गुणिले 20 बरोबर 100, म्हणजे तुम्ही जे गुंतवलेले 100 रुपये आहेत ते 100च राहणार, त्याच्यात काही बदल होत नाही. फक्त तुमचे शेअर वाढले आणि शेअरची किंमत ही कमी झालेली आहे, अर्धी झालेली आहे. तसा तो स्प्लिट होत असतो.
इथं बघू शकता, इथं पर्सिस्टंट सिस्टम वर कंपनीचं नाव तुम्हाला लक्ष दिसत असेल आणि त्याची आजची किंमत जर पाहिली तर 4034, म्हणजे इथं अपडेट झालेला आहे, बरोबर आहे. आणि मग हा 2010ला इथं आता तुम्ही बघा, 2010ला इथं किती दाखवायला आहे? 102 रुपयाला. म्हणजे काल ज्यावेळेस इथं 102 नसेल तर 204 असेल, तो आज अर्धा झाला म्हणून 102 आहे, बरोबर आहे की नाही? मग ह्यानं आतापर्यंत किती बोनस किंवा स्प्लिट केलेले आहेत हे बघायला पाहिजे. म्हणजे ह्याची इथं किंमत काय होती काल? इथं तर किती होती? 204, आज झाली 102 स्प्लिट झाल्यामुळं. तर ह्यानं बोनस दिलेला आहे का हे बघू आपण आता. इथं बघा, इथं तुम्हाला लक्षात येईल की 10 मार्च 2015ला यानं एकावर एक बोनस दिलेला आहे, म्हणजे एका शेअरवर एक शेअर बोनस म्हणून दिलेला आहे. म्हणजे त्यावेळेसही शेअरची किंमत ही अर्धी झाली होती. कधी? 24 जानेवारी 2015ला बोनस कंपनीनं दिला होता, त्यामुळं शेअरची किंमत त्यावेळेसही अर्धी झाली होती. आजही ह्या शेअरची किंमत अर्धी झालेली आहे. म्हणजेच काय की इथं जे 102 आहे ते 408 दिसायला पाहिजे, कारण त्यावेळेस एकदा बोनस दिला त्यावेळेस अर्धी झाली आणि आता एक स्प्लिट झाला त्यामुळेच अर्धी झालेली आहे. म्हणजे इथं 400 दिसायला पाहिजे होतं, ते आता 102 दिसायला लागले. पण अजूनही फेस व्हॅल्यू कितीची आहे? 5ची आहे. 5ची फेस व्हॅल्यू आपण पाहिलेली की नाही? 5ची फेस व्हॅल्यू आहे. मग अजूनही तो पाच भाग त्याचे होऊ शकतात ह्या शेअरचे. म्हणजे 5 भाग जर झाले तर इथं जो 102 दिसायला आहे त्याचेही 5 भाग होतील. म्हणजे आपण हिशोबाला जर धरायचं झालं तर 100 रुपयाचे 5 भाग केले तर जेव्हा तो भविष्यामध्ये पुन्हा स्प्लिट होईल तेव्हा इथं 102चे आपल्याला 20 रुपये दिसतील. स्प्लिट झाल्यानंतर 5 वेळेस जर स्प्लिट झाला तर 102 आहे तिथं, तर मी 100 हिशोबासाठी 100 धरलेला आहे तर तो 20 रुपये दिसेल. म्हणजे भविष्यामध्ये ज्यावेळेस तो 5 वेळेस स्प्लिट होईल तर त्याची किंमत इथं आपल्याला 5 एप्रिल 2010ला इथं जे दिसायला लागलं आहे 5 एप्रिल 2010 इथं त्यावेळेस 102 दिसण्याऐवजी आपल्याला 20 रुपये दिसेल, बरोबर आहे. मग हे 5 वेळेस जेव्हा स्प्लिट होईल त्यावेळेस 20 रुपये दिसेल, पण 5 वेळेस स्प्लिट होता होता कधी कधी बोनसही मिळेल आणि बोनस जर 2 वेळेस जर मिळाला असेल तर 20चा 10 आणि 10चा 5 होईल. जर 2 वेळेस जरी बोनस मिळालं तर 20चा 10 होईल, 20चा किती होईल? 10 होईल आणि 10चा पुन्हा किती होईल? 5 होईल. म्हणजे इथं त्यावेळेस किंमत किती दिसेल? 5 रुपये. मग आपल्याला काय वाटेल, त्यावेळेस शेअर 5 रुपयाला होता, तर तसं नाही, तर भविष्यामध्ये भूतकाळामध्ये त्यांनी स्प्लिट आणि बोनस दिलेले असतात, म्हणून ही शेअरची किंमत जी आहे ती हळूहळू अर्धी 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 होत राहते.
म्हणून आपल्याला ती कमी दिसते. आणि आपण काय करतो की 5 रुपयाचा 10 रुपयाचा शेअर बघायला लागतो, तर तसं नाही. आज 100, 200, 500 रुपयाचे जे शेअर आहेत तेही भविष्यामध्ये स्प्लिट झाले. समजा 500 रुपयाचा एखादा शेअर आहे आणि तो स्प्लिट झाला तर कितीला येईल? 250 रुपयाला येईल. एका शेअरचे जर 2 शेअर झाले तर कितीला होईल? तो 250ला होईल. तिथूनही त्यानं जर 5 भागामध्ये स्प्लिट केलं तर 50 रुपयाला होईल. एका शेअरचे ह्या 250 रुपयाच्या शेअरचे जर 5 भाग केले तर तो 50 रुपये होईल. तिथूनही बोनस आणि काही बोनस त्याला काही मिळाले तर तो पुन्हा 50चा 25ला येईल, 25चा 12 रुपये 50 पैशाला येईल. असं करीत करीत तो खाली येत राहतो. तर स्प्लिट होणं म्हणजे असं आहे. तर शेअरच्या किमतीमध्ये फक्त बदल होतो, बाकी कंपनीमध्ये त्याच्या सेल्समध्ये, प्रॉफिटमध्ये त्याच्यामध्ये काही बदल होत नाही. फक्त एवढंच आहे की हा शेअर 8,000ला होता, 8,000 रुपये सर्वसामान्य माणूस दर महिन्याला बाजूला काढू शकत नाही, म्हणून हा शेअर तो घेऊ शकत नाही. बरेच लोक आहेत की 100, 1000, 200, 500, 2000 इतकेच गुंतवू शकतात दर महिन्याला, मग त्यांना हा शेअर घेता येत नाही. म्हणून कंपनी काय करते की सर्वसामान्यालाही तो शेअर घेता यावा म्हणून ती स्प्लिट आणि बोनस देते आणि शेअरची किंमत खाली ठेवते, त्यामुळं शेअर सगळ्यांना तो घेता येतो, बाकी काहीही नाही. स्प्लिट फक्त एवढंच आहे. ही कंपनी 22 एप्रिल 2024ला आपले क्वार्टर फोरचे रिझल्ट घोषित करणार आहे. इथं तुम्ही ती बातमी बघू शकता. क्वार्टर फोरचे रिझल्ट 22 एप्रिलला ह्या कंपनीचे येतील. आता स्प्लिट झालेला एक चार्ट मी दाखवतो. इथं बघा, इथं आपल्याला स्प्लिट झालेला चार्ट दिसेल. तिथं मागच्या चार्टमध्ये आपल्याला 8,000 किंमत दिसत होती आणि 50% पडलेला दिसत होता. इथं किंमत 4,000 दिसत आहे. म्हणजे हा जो चार्ट आहे तो आता अपडेट झालेला आहे आणि इथला जो चार्ट मी पहिला जो दाखवला होता तो अपडेट झालेला नाही, म्हणून इथं 50% पडलेलं दिसत आहे आणि इथं अपडेट झाला आहे आणि त्याच्यामुळं हा चार्ट तसा दिसत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला स्प्लिट आणि बोनस समजला असेल असं गृहीत धरतो, कारण मला जेवढं समजवता आलं तेवढं मी समजवलेलं आहे. आणि 1-2 रुपये 5 रुपयेचं शेअर भविष्यामध्ये मल्टीबॅगर बनतील, चांगले रिटर्न देतील असं समजू नका. चांगले शेअर खरेदी करा, ज्याचे सेल्स प्रॉफिट चांगले आहेत ते खरेदी करा. कारण जी कंपनी प्रॉफिट कमवते तीच कंपनी मोठी होत जाईल, जी कंपनी प्रॉफिट कमवत नाही ती कंपनी छोटी होत जाईल, मग तिची शेअरची प्राईस काही जरी असली तरी. आणि आज ज्या कंपन्या 2 रुपये 5 रुपयाला मिळत आहेत त्या कशामुळं मिळत आहेत हाही विचार आपण केला पाहिजेत. त्या इतक्या खाली कशामुळं आल्या ती हाही विचार आपण केला पाहिजे. त्या प्रॉफिट कमवत नाहीत, त्यांचे सेल्स वाढत नाहीत, म्हणून त्या कंपन्या खाली आहेत. आणि अशा कंपन्यामध्ये आपण गुंतवणूक करून मोठं होण्याचा प्रयत्न करायला गेलो तर आपण मोठे तर होणारच नाहीत, उलट आपला पैसा हा मायनस होऊ शकतो. त्यामुळं असं काही मनात धरू नका की 1-2 रुपयाचे शेअर्स घेतले पाहिजेत आणि त्याच्यामध्ये भविष्यामध्ये आपल्याला चांगले रिटर्न मिळतील. तर फक्त फंडामेंटल स्ट्रॉंग असलेले शेअर खरेदी करा, चांगले सेल्स प्रॉफिट असलेले शेअर खरेदी करा की ज्यामुळं भविष्यामध्ये आपल्याला चांगले रिटर्न मिळू शकतात. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.